नमस्कार मंडळी, आज Guru Poornima विशेष Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आज आपण गोड पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे खीर. चला तर रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिले मी येथे तांदूळ घेतलेला आहे अर्धा कप. तो आपल्याला भिजवून ठेवायचा आहे. त्यासाठी मी तो एका वाटीत काढून घेतलेला आहे आणि तो मी धुवून घेत आहे. मी तांदूळ हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ व्यवस्थित धुवून झाल्यानंतर मी त्यामध्ये पाणी टाकून ते 15 ते 20 मिनटं भिजवून ठेवणार आहे. आता तोपर्यंत आपण आपल्या खिरीला लागणारे साहित्य बघून घेऊया. आपल्या खिरीसाठी आपण भिजवलेला तांदूळ घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, तसेच ड्रायफ्रूट कट करून घेतलेले आहेत आणि केशर टाकून दूध रेडी करून घेतलेलं मी. तसेच हे दूध जे आहे ते अर्ध्या लिटरपेक्षा जास्त म्हणजेच पाऊण लिटर दूध घेतलेले आहे. आता मगाशी आपण जे इंद्रायणी तांदूळ 10 ते 15 मिनटं भिजत घातलेले त्याची 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण ते तांदूळ एका सुक्या कोरड्या स्वच्छ कपड्यावर पसरवून घेऊया, म्हणजे त्याच्यातले जे पाणी आहे ते व्यवस्थित नितळून जाईल. आता आपल्या तांदळाचे पाणी हे व्यवस्थित नितळलेले आहे, ते तुम्ही जवळून बघू शकता. आता हे जे तांदूळ आहेत आपल्याला मिक्सरमध्ये भरड करून थोडेसे वाटून घ्यायचे आहेत. ते आता मी मिक्सरमध्ये व्यवस्थित टाकून घेते. आज Guru Poornima असल्यामुळे मन कसं एकदम छान प्रसन्न होतं. मी लवकरच उठून देवपूजा वगैरे केली आणि आपल्या खिरीच्या तयारीला लागले. तुम्ही येथे बघू शकता आपला तांदूळ येथे बारीक भरडून झालेला आहे. चला आता आपण खीर बनवण्याच्या कृतीकडे वळूया. येथे मी सर्वप्रथम गॅस चालू केला आहे, त्यावर पातेले ठेवून घेतलेले आहे. आता मी यामध्ये 3 ते 4 चम्मच तूप घालून घेत आहे. आता मगाशी आपण जो सुकामेवा कापून घेतलेला तो आपण या तुपामध्ये व्यवस्थित लालसर तळून घेऊया. सुक्या मेव्यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता तसंच मनुका घेतले आहे. मनुका मी आत्ता नाही टाकला आहे कारण की मनुका लवकरच करपतो. आता आपले हे ड्रायफ्रूट आहेत हे व्यवस्थित तळून झालेले आहेत, तर ते आपण एका वाटीमध्ये व्यवस्थित काढून घेऊया. आता मग असे जे आपले मनुके होते ते सुद्धा आपण या तुपामधून व्यवस्थित तळून घेऊया. Guru Poornima म्हणजे पहिला नमस्कार येतो तो आपल्या आईवडिलांना ज्यांनी आपल्याला जन्म दिला. दुसरा नमस्कार येतो आपल्या गुरुवर्यांना ज्यांनी आपल्याला विद्या दिली. आणि तिसरा नमस्कार येतो तो तुम्हा सर्वांना ज्यांच्यामुळे या जगण्याला अर्थ मिळाला. आपले येथे सर्व ड्रायफ्रूट तळून झालेले आहेत. आता आपल्याला ह्याच उरलेल्या तुपामध्ये मगाशी जे भरडून घेतलेले तांदूळ आहे ते आपण 5 ते 10 मिनटं व्यवस्थित तुपामध्ये तळून घेऊया, म्हणजे जरा भाजून घेऊया. तांदळाची भरड आपल्याला पातेल्यामध्ये म्हणजेच त्या तुपामध्ये व्यवस्थित तूप लागेपर्यंत ढवळून घ्यायची आहे. मला या तांदळामध्ये तूप थोडे कमी वाटले म्हणून मी या तांदळामध्ये थोडेसे वरून 1 चमचा तूप घालून घेतले आहे. आता मगाशी आपण जे पाऊण लिटर दूध घेतलं आहे त्यातले जवळजवळ अर्धा लिटर दूध मी या खिरीमध्ये टाकून घेत आहे. आता हे दूध टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली म्हणजे सतत आपल्याला हे खीर ढवळत राहायचे, नाहीतर मग आपल्या तांदळाचे गुठळ्या गुठळ्या होतील. त्यामुळे आपल्याला ही खीर सतत ढवळत राहायची आहे. 5 ते 7 मिनटं सतत ढवळल्यानंतर आपल्या खिरीला थोडासा घट्टपणा यायला सुरुवात होणार आहे. ढवळता ढवळता आपण चेक करूया की आपला तांदूळ व्यवस्थित शिजला आहे की नाही. आता थोडाफार मला असं वाटतं अजून शिजायला हवा, त्यासाठी आपण थोडासा अजून वेळ त्याला शिजवून देऊया. आणि मगाशी जे उरलेले आपले पाव लिटर दूध आहे ते सुद्धा आपण यामध्ये आता टाकून घेणार आहोत. आता हे दूध टाकल्यानंतर पुन्हा सर्व खीर व्यवस्थित ढवळून घेऊया. आणि मगाशी मी साहित्यात सांगायला तुम्हाला विसरलेली साखर मी दाखवली नव्हती. आपल्याला अर्ध्या कपापेक्षा जास्त थोडी जास्त साखर येथे घ्यायची आहे, नाहीतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. आता आपण येथे वेलची पूड टाकणार आहोत. वेलची पूड टाकल्यानंतर आपण खीर पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. आता मगाशी जे केशरचं दूध केलेलं ते सुद्धा आपण या खिरीमध्ये टाकून व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. केशरमुळे आपल्या खिरीला छान केशरी रंग आलेला आहे. आणि मगाशी जे ड्रायफ्रूट तळून घेतलेले ते सुद्धा आपण या खिरीमध्ये व्यवस्थित टाकून ढवळून घेणार आहोत. आता पूर्णपणे आपली खिरीचं टेक्स्चर खूप छान दिसत आहे आणि खमंग सुगंधही सुटलेला आहे. तर आपली खीर ही व्यवस्थित तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच खीर तुमच्या घरी करून पहा आणि मला नक्कीच कळवा की खीर कशी झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.